विनोद कुमावत प्रस्तुत.
माडी वहू तुले येईजाई करमन लगन, माडी वहू तुले येईजाई करमन लगन. माडी वहू तुले येईजाई करमन लगन, माडी वहू तुले येईजाई करमन लगन. माडी दमस तू काम करी करी, देखात नाही माडी ते मनावरी. बशी बशी संतीले काम सांगजो, मनी बायको ना जीवर लेजो मजा मारी. माडी माले बी वै जाई बायको कर मन लगन, माडी माले बी वै जाई बायको कर मन लगन. माडी माले बी वै जाई बायको कर मन लगन, माडी माले बी वै जाई बायको कर मन लगन. नाही देखात मना अप्पा ना हाल, मना लगना टेन्शन मा उडी गया त्याना बाल. जाऊ दे जमी जाई मन बियंदा, मनी माय नाही ऐकत तू सोबत मना चाल. मनी बायकोन्या हातन्या भाकरी खायजो कर मन लगन, मनी बायकोन्या हातन्या भाकरी खायजो कर मन लगन. मनी बायकोन्या हातन्या भाकरी खायजो कर मन लगन, मनी बायकोन्या हातन्या भाकरी खायजो कर मन लगन.
मना बापले सांगा कोणी तरी, मना सारखा पोरगा यासले कोठेच भेटाव नाही. काम होत नाही मनी धल्ली गाई, तरी लगीन करान ऐकस नाही. माडी नात्रसले तू ना समायजो कर मन लगन, माडी नात्रसले तू ना समायजो कर मन लगन. माडी नात्रसले तू ना समायजो कर मन लगन, माडी नात्रसले तू ना समायजो कर मन लगन.
नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी करमन लगन या गाण्याची शूटिंग कंप्लीट झालेली आहे. या गाण्यामधले सगळी आमची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या गावाचे नाव ओझरखेड असं या गावाचे अप्रतिम असं गाव आहे. या गावाला आम्ही शूटिंग केलेले आहे आणि या गावाचे आम्हाला सपोर्ट करणारे बाबूराव दिवे यांनी फुल सपोर्ट केलेला आहे आम्हाला. यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो मी. आणि यांचं नाव नामदेव दिवे यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. आणि आमचे एक परमित्र अं, पंढरीनाथ दिवे हे पण या ठिकाणी नाही आहेत, बाहेर गेलेले आहेत जरा काही वेळाने, पण पुढे बोला.
नमस्कार मित्रांनो, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तुम्ही ज्या गाण्याची आतुरतेने वाट बघत होते त्या शूट झालेले आहे परिपूर्ण. तर लाईक करा, सबस्क्राईब करा सर्व लोकांनी. जय खानदेश.